फक्त एकदाच बघणार, एकदाच.
अरे काही झालंच नाही अजून. हे लावायचंय फक्त.
फक्त लावायचे बाळा,
मग तू जास्त रडू नको, थांब. तुला काय माहिती काय करणार? हल नको, हल नको, चल एकच मिनिट,
हे लावायचं, हे लावायचं. अरे हे लावायचं, हे लावायचं.
फक्त चेक करायचं.
फक्त लावायचंय सोनू, आपल्या ह्याला हाताला लावायचं असतं ते फक्त.
तुला कॅडबरी देणार, रडू नको. इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
तर आता आम्ही चाललेलो आहे दवाखान्यामध्ये, राशीला घेऊन दवाखान्यामध्ये. राशीची तब्येत बरी नाही आहे. तर आता टायमिंग झालं आहे जवळजवळ 12:30 वाजलेत. तर जाऊया आता आपले जे फॅमिली डॉक्टर आहेत, पाटील डॉक्टर, तर आम्ही चाललेलो आहोत पाटील डॉक्टरकडे. तर मंडळी सकाळचे 10 वाजून गेलेत, अजून राशी उठली नाही आहे. कारण पण तसंच आहे, राशीला आहे Fever, राशीला Fever आहे, राशी तापली आहे. त्याला आता तिला थोडंसं उठवूया आपण, नंतर तिला घेऊन जाऊया आपण दवाखान्यामध्ये. राशी,
राशी ऐ, आता बघा राशी, राशी बघा आता बघेल तुमच्याकडे. आता बघा कशी हसेल बघा. टिंग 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 टिंग. हसली हसली हसली. आता बघा कशी हसेल. टिंग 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 टिंग.
एक्सक्यूज मी राशी, एवढ्या वरती ते जात नाही, तू आजारी आहेस ना? बघू शकता मंडळी, ही मुलगी बघा आजार आहे. हिचा हात बघा, हात पण पूर्ण गरम आहे, पूर्ण एकदम तापली आहे, तरी पण मस्ती किती करते बघा. आता हा व्हिडिओ बनवायचा ट्रायपॉड आहे, तर ट्रायपॉडशी कशी खेळते बघा. तर राशी, रात्रभर झोपली नाहीस का तू? हां, मम्मी बोलत होती रात्रभर तू झोपली नाहीस म्हणून.
झोपलेली.
तुला पट्ट्या वगैरे लावल्या का मम्मीने रात्रभर? पप्पा काय करत होता मग?
मी मोबाईल बघत होता.
असं होणारच नाही बाळा, मी झोपलो होतो, मला उठवायचं ना मग, मला का नाही उठवलंस?
नाही, मी ह्याच्या आतमध्ये होते ना, मग मम्माने मला बोलवलं, खारू खारू कुठे गेली?
हां,
तर हात लाव.
मग तुला ताप वगैरे येत होता तर मम्माने तुला असं रात्री मिठाच्या पट्ट्या वगैरे लावल्या ना, आहे ना? आपल्याला दवाखान्यात जायचं आता, ठीक आहे, डॉक्टरकडे.
ओके.
सो फायनली राशी आंघोळ वगैरे करून रेडी झाली, बघू शकता तुम्ही. आम्ही निघालो आहोत आता डॉक्टरकडे. तर आता आम्ही चाललेलो आहे दवाखान्यामध्ये, राशीला घेऊन दवाखान्यामध्ये. राशीची तब्येत बरी नाही आहे. तर आता टायमिंग झालं आहे जवळजवळ 12:30 वाजलेत. तर जाऊया आता आपले जे फॅमिली डॉक्टर आहेत, पाटील डॉक्टर, तर आम्ही चाललेलो आहोत पाटील डॉक्टरकडे. श्रुती बघा तिथे, राशी आणि श्रुती तिथे उभी राहिली.
पप्पा, पप्पा, मला ही चप्पल पुरायला लागले.
किधर जा रहे हो? हां, काय बोलतेस?
मग हे बघा.
पहिली पुरत नव्हती, पण तू चाललीस कुठे पण?
मी झाले बाहेर.
बाहेर? मला तर वाटत नाही, चेहरा तर उतरलाय तुझा पूर्ण. दवाखान्यात चालली ना तू? काय झाले? सर्दी आणि काय खोकला, ताप? दवाखान्यामध्ये आता त्या डॉक्टरला सांगतो मोठंवाला इंजेक्शन द्यायला तुला. सांगतो मोठंवाला इंजेक्शन द्यायला. खूप मस्ती करते ना, सांगतो.
राशीची कॅब गेली उडून, राशीची मम्मी गेली आणायला.
दुपारचे 12:30 ते 1 वाजलेत, तर एकदम कडक ऊन आहे. त्यासाठी घातली होती राशीच्या डोक्यामध्ये टोपी, ते टोपी गेली उडून. हे बघू शकता तुम्ही, राशीची मम्मी गेली टोपी आणायला. तर टोपी आणण्याबरोबर ते थोडंसं वॉकिंग पण झालेलं आहे. सो फायनली पोचलेलो आता आम्ही दवाखान्यामध्ये, गुरु कृपा क्लिनिक, आमचे स्वप्नील डॉक्टर, फॅमिली डॉक्टर. चला आता डॉक्टरांच्या राय घेऊया, बघूया डॉक्टर काय बोलतात ते. वजन काटा तुटला.
माझं वजन कमी झालं 2 किलो. तुझं कमी होत चाललंय.
16.65. राशीचं वजन हळूहळू कमी होत चाललंय, कारण काय समजत नाहीये. दवाखान्यामध्ये पण मस्ती चालू आहे राशीची. बघा वजन काट्याशी खेळते. वाटत नाहीये तो आजारी आहेस म्हणून. तर डॉक्टरांनी सांगितलं की ब्लड टेस्ट करायला. तर ब्लड टेस्ट करायला इथेच जे डॉक्टरांचं जे क्लिनिक आहे त्या क्लिनिकमध्येच ब्लड टेस्ट करायला येणार आहेत. तर डॉक्टरनी सांगितलं की ब्लड टेस्ट करा, ब्लड टेस्ट केल्यानंतर आपण चेक करूया. जर समजा जर ECR जर वाढला असेल तर नंतर मग राशीच्या छातीचा एक्सरा करायचा. तर बघूया आता ब्लड टेस्ट करायला आता येईल थोड्या वेळाने इथे हॉस्पिटलमध्ये, तर डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये, आणि त्याचा रिपोर्ट भेटणार आहे संध्याकाळी 6 वाजता. तर डॉक्टरांची गाठभेट घ्यायला परत डॉक्टरांना भेटायला परत यायचं संध्याकाळी 7 वाजता. फक्त एकदाच बघणार, एकदाच.
अरे काही झालंच नाही अजून. हे लावायचंय फक्त.
फक्त लावायचे बाळा.
मग तू जास्त रडू नको, थांब. तुला काय माहिती काय करणार आहे? हल नको, हल नको, एकच
हे लावायचे, हे लावायचे.
हे लावायचं, हे लावायचं.
फक्त लावायचंय सोनू, आपल्या ह्याला हाताला लावायचं असतं ते फक्त.
कॅडबरी देणार, रडू नको. इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे. तुला कॅडबरी देणार, कॅडबरी, कॅडबरी, कॅडबरी.
राशी काय नाही होत, रिलॅक्स.
झालं झालं फायनली. कसं वाटलं? कसं वाटलं तुला? दुखलं नाही? दुखलं तर डॉक्टर काका पण होते ना, मग कसं दुखलं? मग जरा तरी समजलं का तुला दुखलेलं? आता डायरेक्ट आपण संध्याकाळी यायचं 7 वाजता, ओके?
जाऊ नको. कशासाठी बोलायचो आम्ही की खाली जाऊ नको, कळलं? बघितलं मग असे करतात डॉक्टर.
कसं वाटतंय आता? चलो हे पकड.
दुखला तुला जरा तरी? फक्त
राशीची ब्लड टेस्ट केले. आता डायरेक्ट बरोबर डॉक्टर बोललेत की संध्याकाळी 7, 7:15 पर्यंत या. तर बघूया आता ब्लड टेस्टचे काय रिपोर्ट आहेत. डायरेक्ट संध्याकाळीच भेटूया आपण 7:15 वाजता. तर राशीची आत्ताच ब्लड टेस्ट केली आहे. राशीला 2 दिवस झालं ताप पण येतो, तर डॉक्टर बोलले की आपण ब्लड टेस्ट करून बघूयात, म्हणून बोलतोय. आता उन्हामध्ये खेळशील? मम्मी पप्पाचं ऐकणार ना? पप्पाचं तर तू ऐकतेस, मम्मीचं ऐकशील ना? उन्हामध्ये खेळशील? आता चुपचापमध्ये घरात पडून राहायचं, जास्त मोबाईल बघायचा नाही, ठीक आहे?
गावठी आहे का?
चलो, मस्त आहेत एकदम.
कितने का है?
60 रुपये के.
जोडी.
देसी है, देसी.
देसी है.
काय झालं, काय रडतंय? ए पोरी, ए पोरी, ए पोरी, ए काय झालं? आता आपण चाललोय डॉक्टरकडे. आता तुझे रिपोर्ट्स येणार. तुझ्या सकाळी आज ब्लड टेस्ट केली होती ना, तर आता रिपोर्ट्स येणार आहेत बरोबर. मग आता डॉक्टर जे सांगतील ना तसं वागायचं, ठीक आहे? बरं चालेल ना? नाही वागलीस तर मग नंतर परत मग इंजेक्शन मोठंवालं देणार ते, समजलं काय?
आई.
राशीचे ब्लड टेस्टचे रिपोर्ट आले. रिपोर्ट नॉर्मल आहेत, तरी पण डॉक्टरने तिचा चेस्टचा एक्सरे काढायला सांगितलं. हे बघू शकता, ही चिठ्ठी दिली आहे तळोजा डायग्नोस्टिक सेंटर, तिथे जाऊन आता राशीचा एक्सरे काढतो. हे बघा, हे आहे तळोजा डायग्नोस्टिक सेंटर. चलो,
पाईप वाटलं.
राशीचा एक्सरे, राशीचा चेस्टचा एक्सरे काढला, तो आता अर्ध्या तासाने भेटणार आहे.
हा, ते काढ.
तर अर्ध्या तासानं परत यायचं इकडे, मग तो एक्सरे घेऊन परत जायचं डॉक्टरकडे, पाटील डॉक्टरांकडे.
जाऊन आलो ना की
मग नंतर बघायचं एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे ते. तर फायनली राशीचा एक्सरेचा रिपोर्ट भेटला आहे. आता हा रिपोर्ट घेऊन जायचा डॉक्टरांकडे, बघूया डॉक्टर काय बोलतात ते. तर फायनली मी आलेलो आहे हॉस्पिटलमधून जाऊन. हे राशीचं आहे एक्सरेचं रिपोर्ट. राशीचा चेस्टचा एक्सरा केला होता, त्याचे रिपोर्ट्स आहे त्याच्या आतमध्ये. तर रिपोर्ट्स तर नॉर्मल आहेत. एक मिनटं मी दाखवतो. हे बघा, रिपोर्ट्स तर राशीचे नॉर्मल आहेत. तर डॉक्टरने त्याच्यावरती हे वाले सिरप वगैरे चालू केले तिला. आणि याच्यामध्ये जुने सिरप आहेत तापाचं आणि खोकल्याचं, ते कंटिन्यू करायला सांगितलं आहे. आणि ही एक तापाची नवीन सिरप दिला आहे.
आता तापाचा नवीन सिरप दिला आहे. हे सिरप अजून मेडिकलमधून घेऊन यायचं आहे. तर डॉक्टरने सांगितलं आहे की थंड काय खायचं नाही, तेलकट काय खायचं नाही आणि जास्त वाऱ्यामध्ये फिरायचं नाही. तर थोडीशी काळजी पण राशीला घ्यायची आहे. That's it. Nothing to worry. एक्सरेचे report normal आहेत आणि राशीची जी ब्लड टेस्ट केली ते पण नॉर्मल आहे. तर काही काळजी करण्यासारखं तर काही नाही आहे. तरी पण डॉक्टरांनी सांगितलं की थोडीशी प्रिकॉशन घ्या, थोडं हवेमध्ये फिरायला जाऊन देऊ नका आणि तेलकट आणि थंड बिलकुल इग्नोरच करायचं, पूर्ण खायचं नाही आहे. सो काही दिवस राशीला एकदम आराम, म्हणजे कमीत कमी 2-3 दिवस. तर ब्लॉग एंड इथेच करतो. बाय.